विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने प्रचारासाठी आज या भोसे गावात प्रचंड अशा मोठ्या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे Mhada मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आदरणीय दादा, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव सावंत सर, भोसेगावचे ज्येष्ठ नेते आदरणीय रावसाहेब तात्या, या ठिकाणी विठ्ठल परिवाराचे नेते युवराजदादा, गणेशदादा, शेखरजी भालके आणि वेळ थोडासा कमी आणि सर्व व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि समाधान दादा आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी, या ठिकाणी सभेसाठी उपस्थित असणारे भोसे व आजूबाजूच्या गावातून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, तरुण मित्र, ग्रामस्थ, वडीलधारी मंडळी, सर्व उपस्थित मतदार, विधानसभेची निवडणूक 4 दिवसावरती आलेली आहे. 20 तारखेला मतदान आहे आणि या निवडणुकीच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये आता सगळ्याच नेते मंडळीनं, समाधानदादा असतील, गणेशदादा असतील, युवराजदादा असतील, यांनी विठ्ठल परिवाराची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आणि या भूमिकेसाठी त्यांनी जो आज या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षात ही मंडळी काम करत असताना देखील आज केवळ एका विचाराने या निवडणुकीमध्ये पाठिंबा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत मालक परिचारक यांनी 4-5 दिवसाखाली पाठिंबा जाहीर केला, त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. शिवाजीराव सावंत सर हे शिवसेनेचे असून देखील त्यांनी पाठिंबा या निवडणुकीमध्ये जाहीर केला, त्यांचाही मी या निमित्ताने मनापासून आभार. शेवटी काही प्रवृत्ती चुकीच्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये प्रचार करण्याचं काम गेल्या अनेक दिवस झालं करत आहेत आणि या प्रवृत्तीला कुठं तर थांबवणं गरजेचं आहे, म्हणून आज ह्या सगळ्या नेते मंडळींना हा निर्णय घेतलेला आहे. आज या निवडणुकीला सामोरं जात असताना मतदारसंघातले अनेक प्रश्न आणि अडचणी या ठिकाणी गणेशदादांनी मांडलेले आहेत.
गावाच्या बाबतीमधले काय रस्त्याच्या अडचणी असतील, पानंद रस्त्याच्या अडचणी असतील, त्याचबरोबर नदीच्या पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीतली या ठिकाणी अडचण मांडलेली आणि म्हणून आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये भीमा आणि सीना नदीवरती बॅरेजेससाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आणि म्हणून आमचा पुढच्या कालावधीमध्ये प्रयत्न राहणार आहे की पुढच्या काळात या नदीवरती बॅरेजेस करण्यासाठी म्हणून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. 42 गावातल्या ऊसाच्या बाबतीमध्ये आता गणेशदादांनी या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात अशी भावना या ठिकाणी व्यक्त केली. तर मी या निमित्ताने दादा एवढंच सांगतो की आपण हे बंद पडलेलं युनिट ह्या ठिकाणी आवर्जून दादांच्या माध्यमातून करकंबचं चालू केलं. गेल्या 5 वर्षात चांगलं चालवण्याचा आतापर्यंत प्रयत्न केला, पण ज्यांनी 3000 रुपये दर जाहीर केला म्हणून कायमस्वरूपी या ठिकाणी अनेक भाषणात सांगितलं, पण प्रत्यक्षात 2825च दिला. आणि अशा लबाड प्रवृत्तीला बाजूला ठेवण्यासाठी म्हणून आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना 2900 रुपये दर दादांनी दिला. शेवटच्या महिन्यामध्ये 3050 दिला, पण कधी जाहीरपणे सांगितलं नाही की 3050 दर आम्ही दिला. 2900 दर होता, 2900 दिला, दर 10 दिवसाला पेमेंट केलं. जे होतंय ते आतापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. आणि मी तुम्हाला या निमित्ताने खात्री देतो की या 42 गावामध्ये पांडुरंग परिवाराचा कारखाना चांगल्या पद्धतीनं चालत आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीची ऊसाची अडचण नाही. विठ्ठल परिवाराच्या सगळ्या लोकांना कुठल्याही पद्धतीची इथून पुढच्या काळात ऊसाची तुम्हाला कसलीही अडचण येऊ देणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. वेळ प्रसंगी करकंबचं युनिट 5000नी चालतंय, तिथं 7000नी आम्ही पुढच्या वर्षी एक्सपान्शन करू. पण तुम्हाला या 42 गावात, कारण ही कारखानाच 42 गावासाठी केलेला आणि म्हणून तुम्हाला 100% ऊसाच्या बाबतीमध्ये कधीही अडचण येणार नाही, एवढी मी या निमित्ताने खात्री देतो. आणि त्यामुळं ऊसाच्या बाबतीत आपण कुठल्याही पद्धतीची काळजी करू नका. आणि नुसतं ऊसाचं नाही तर गावाच्या आणि या मतदारसंघातल्या 42 गावाची विकास कामं करत असताना आतापर्यंत गेल्या 15 वर्षामध्ये हे मतदारसंघाला ही गावं जोडल्यानंतर कुठलाही गटतट न डोक्यात ठेवता येईल त्या माणसाचं, सामान्य माणसाचं काम कसं होईल हे आतापर्यंत दादांनी पाहिलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन ही विकास कामं अशाच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये चालू ठेवायचे आणि त्यामुळं सगळ्या परिवाराचा समन्वय राखून ज्या त्या गावांमध्ये ज्या त्या लोकांनी जी जी काय कामाची मागणी करेल त्याला 100% आमच्याकडून कुठलीही ढवळाढवळ न होता प्रामाणिकपणे सहकार्य करण्याची भूमिका राहणार. त्यामुळं त्याही बाबतीमध्ये आपण निश्चिंत राहावा. आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या आधी ऊस मिळवण्यासाठी दुसऱ्यांवरती आरोप करणं ही काही मंडळीचा छंद आहे आणि ह्या सगळ्या कामकाजामध्ये सातत्याने काट्यावरती आतापर्यंत या मंडळीनं आरोप केलेला आहे. तर त्याही बाबतीमध्ये मला खुलासा एवढ्यासाठी करायचा आहे की एखादी गोष्ट वारंवार खोटी जर सांगितली तर ती खरी वाटायला लागते आणि म्हणून या निमित्ताने मला आवाहन करायचं आहे की आपण विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या काट्यावरती कधीही येऊन तपासावं, कुठेही आपण आपल्याला जर फरक जाणवला तर आम्ही सगळ्या गोष्टी बंद करून राजीनामा देऊन घरी बसतो, एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. पण ज्यांच्या काट्यावरती दरवर्षी गोंधळ होतो, ज्यांच्या काट्यावरती काम करणाऱ्या लोकांच्या नावाने 10-10 हजार टन ऊस नावी पडला जातो, त्या बाबतीत कोणीच काही विचारत नाही. आणि ही मंडळी मात्र स्वतःच झाकून न घडलेल्या गोष्टीवरती वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करण्यामध्ये माहीर आहे. आणि म्हणून या प्रवृत्तीला आपण बाजूला ठेवण्याची ही खरी निवडणूक आहे. ही प्रवृत्ती जर अशाच पद्धतीनं चालत राहिली तर कालांतराने सगळ्या गोष्टी अशाच पद्धतीनं लबाडीचं आणि डोंगीपणाचा कार्यक्रम करून सगळ्या गोष्टी उद्ध्वस्त करण्याचं काम या मंडळीच्या हातून होणार आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की एखाद्या कारखान्यावर 500 कोटी कर्ज असताना कारखाना चांगला चालतो का 800 कोटी 900 कोटी कर्ज झाल्यानंतर चांगला चालू शकतो? हे स्वतःची पाठ थोपटून घेणे. मागच्या 2 वर्षामध्ये विठ्ठलराव शिंदे कारखान्यापेक्षा कमी भाव दिला तरी सुद्धा जर आपण बॅलन्स शीट जर बघितलं विठ्ठल कारखान्याचं तर त्याच्यामध्ये 43 कोटी 2 वर्षात तोटा आहे. मग नेमके पैसे गेले कुठं? बँकेचा 1 रुपया हप्ता भरला नाही, भाव कमी दिला आणि तरीही तोटा कोट्यवधी रुपयाचा झाला. आणि ती सगळा बुजवून काढण्यासाठी आता या ठिकाणी निष्ठेच्या गप्पा मारणाऱ्या या मंडळीला इकडून तिकडं जाणे, तिकडून आता पैसे मंजूर, कर्ज मंजूर करून घेणे आणि त्या कर्जाचा विनियोग जे शासनाने ठरवून दिलेला आहे, कर्मचारी पगाराच्या बाबतीमध्ये असेल, जुन्या कर्मचाऱ्यांच्या देण्याच्या बाबतीमध्ये असेल, व्यापाऱ्यांच्या देण्याच्या बाबतीमध्ये असेल, जुन्या तोडणी वाहतूक कामगारांच्या बाबतीमध्ये असेल, जुन्या तोडणी वाहतूक ठेकेदाराच्या बाबतीमध्ये असेल, ह्या कुठल्याही गोष्टी न पाळता ही केवळ वेगळ्या पद्धतीनं पैशाचं डायव्हर्जन करून ह्या निवडणुकीसाठी या सगळ्या कर्जाचा वापर जर होणार असेल तर ती संस्था निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये अडचणीत आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा या प्रवृत्तीला थांबवणं आपली काळाची गरज आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आज या ठिकाणी एक निश्चय केलेला आहे की आपण ह्या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणूक लढवत असताना सफरचंद हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे आणि या सफरचंदाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण 20 तारखेला विक्रमी मताधिक्याने निवडून देण्याच्या संदर्भामध्ये आशीर्वाद देण्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आपण सगळेजण या आलेला आहात. आज या निमित्ताने कॅनलच्या पाण्याच्या बाबतीमध्येही दादांनी या ठिकाणी काही गोष्टी उपस्थित केल्यात, तर त्या बाबतीत सुद्धा 100% उजनी धरण भरलेलं असल्यानंतर ज्या ज्या योजनांना जे जे पाणी मंजूर आहे ते 100% त्या पाण्यापासून कुणीही हक्क आपला हिरावून घेणार नाही, याची आपण निश्चितपणाने दक्षता घेऊ. आणि प्रत्येक रोटेशनच्या बाबतीमध्ये काळजीपूर्वक आपल्याला सगळ्या कॅनलवरच्या लोकांची सुद्धा आपल्याला पिकं चांगल्या पद्धतीनं कशी राहतील आणि त्याला योग्य पद्धतीचं रोटेशन आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल त्या बाबतीमध्ये सुद्धा 100% आपण निश्चितपणाने प्रयत्न करू. आज बेंबळ्यामध्ये या उमेदवाराची सभा पार पडली आणि बेंबळ्यामध्ये यांनी आरोप केला की Ranjeet Shinde हे भाजपचे उमेदवार आहेत आणि भाजपच्या लोकांनी मराठा आरक्षणामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांवरती अन्याय केलेला असल्यामुळं आपण या उमेदवाराला मतदान करणार का? मला या निमित्ताने सांगायचं आहे की मागच्या वेळेस सुद्धा मराठा आरक्षणाच्या ज्या ज्या वेळी ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या वेळी आंदोलन झाली त्या त्यावेळी दादांनी आम्ही पाठिंबा देण्याचं काम केलं. प्रामाणिकपणे काही गोष्टी सांगितल्या, त्याचा फोन रेकॉर्डिंग करून त्याचा चुकीच्या पद्धतीनं या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या महिलांचा वापर करून वेगळ्या पद्धतीनं सोशल मीडियावर बदनामी करणारी हीच मंडळी होती. दादांनी वक्तव्य वेगळ्या पद्धतीनं केलेलं होतं, त्याचाही विपर्यास करून त्याचाही बदनामी करण्याचं काम ह्याच मंडळीनं केलं. आणि आता <clears throat> या ठिकाणी जे आंदोलन करते तरुण पोरं आहेत त्यांच्यावरही केसेस करण्याचं काम ही ह्याच मंडळीनं केलं. आणि आता आपण अपक्ष निवडणूक लढवत आहे, सगळ्या वेगवेगळ्या पक्षातल्या नेते मंडळीनं या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, तर त्याला वेगळ्या पद्धतीनं आता या आरक्षणाच्या आड पडून वेगळ्या पद्धतीनं दिशाभूल करण्याचं काम ही मंडळी करत आहे. तर मला या निमित्ताने त्याही बाबतीमध्ये खुलासा करायचा आहे. पूर्वीही आजही पुढेही ही जी भूमिका मराठा आंदोलनाची होती जी आहे त्या सगळ्या भूमिकेला 100% आमच्याकडून कुठल्याही पद्धतीची अडचण येणार नाही, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. फक्त ह्या मंडळींचं वेगवेगळ्या पद्धतीनं दिशाभूल करणे, लोकांची दिशा बदलणे, लोकांना वेगळ्या पद्धतीनं काय वेगळ्या पद्धतीनं सांगता येतंय का प्रयत्न करणे, ही सोडून एवढं सुद्धा यांचं सांगण्याचा प्रयत्न चाललाय की 2027 साली आता मतदारसंघाची पुन्हा पुनर्रचना होणार आणि या पुनर्रचनेमध्ये पुन्हा ही 42 गावं Pandharpur ला जोडली जाणार आहेत. तर तसं कुठलंही काय होणार नाही आणि त्याच्यामुळे त्या बाबतीमध्ये कुठल्याही पद्धतीचा आमच्याकडून वेगळी वागणूक कधीही मिळणार नाही. त्याच्यामुळे 42 गावामध्ये आतापर्यंत ज्या पद्धतीनं काम केलंय त्याच पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये काम केलं जाईल. आणि ज्या पद्धतीनं दादांनी आतापर्यंत सगळ्यांना सहकार्य करण्याची भूमिका ठेवली त्याच पद्धतीनं पुढच्या काळात सहकार्य करण्याची भूमिका आमची राहणार आहे. आज या निमित्ताने वेळ थोडासा कमी आहे, अधिक न बोलता मी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करणार आहे की आपण 20 तारखेला सफरचंदाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आपण येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघाचा विकास करायला संधी द्यावी. सफरचंदाच्या चित्रासमोरचं बटन दाबून विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावं, एवढीच सर्वांना नम्रपूर्वक विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर सावंत सर यांना विनंती.